Malvani पदार्थांची वैशिष्ट्ये म्हणजे त्यांचा मसालेदारपणा, तिखटपणा आणि चवीसाठी ओळखल्या जाणाऱ्या मालवणी मसाल्यांचा वापर, की ज्यामध्ये खोबरे आणि इतर मसाले वापरले जातात. ताजे नारळ आणि समुद्रातली ताजी मच्छी ह्याचा जो कॉम्बिनेशन असतो ना, त्याची चव एकदम भन्नाट असते. तर आज आपण Tanvi's rasoiमध्ये अस्सल मालवणी प्रकारचे बांगड्याचे कालवण ही रेसिपी आणि तसेच बांगडा फ्राय ह्या दोन रेसिपी आपण येथे बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग डायरेक्ट रेसिपीकडे वळूया. तर सुरुवातीला मी बाजारातून मस्तपैकी ताजे एकदम फ्रेश असे बांगडे आणलेले. बांगडे ताजे आहेत हे कसे ओळखावे, तर बांगड्यांचा जो समोरचा भाग आहे म्हणजे त्यांचे गालफुरं आहेत ती आपण उघडून बघायची आणि लाल भडक जर दिसली तर ते मासे म्हणजेच बांगडे ताजे आणि फ्रेश असतात. तर मी घेतलेले बांगडेसुद्धा एकदम ताजे आणि फ्रेश होते. चला तर मग मी हे मासे साफ करून घेते. तर मी हे मासे साफ करून घेतलेले आहेत आणि अर्ध्या माशांचं आपण कालवण करणार आहोत आणि दोन मासे आपण तळणार आहोत. तर अगोदर ज्याचे मालवणी पद्धतीचे कालवण करायचे त्या बांगड्यांना मी हळद, मीठ आणि कोकम असं मस्तपैकी चोळून घेत आहे आणि तसंच ते 15 ते 20 मिनिटासाठी मॅरिनेशनसाठी ठेवून देणार आहे. आणि त्यानंतर आपण लगेचच आपल्या मसाल्यांकडे वळायचं आहे की आपण मसाल्यांसाठी काय काय वापरणार आहोत ते. तर मी या मस्तपैकी ताज्या बांगड्यांना हळद, मीठ आणि कोकमाचा रस चोळून ठेवलेला आहे, म्हणजे ते छानपैकी मसाला होईपर्यंत मॅरिनेट होतील. आता आपण हे फिश बाजूला ठेवूया आणि जो मालवणी मसाला तयार करणार आहोत त्याची तयारी करून घेऊया. तर मी इथे ऑलरेडी सगळी तयारी करून घेतलेली आणि मी 1 तास अगोदर ह्या मिरच्या भिजत घातलेल्या आहेत. तसेच एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतलेला आहे, अर्धी वाटी खोबऱ्याची कापून घेतलेली आहे, तसेच 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या, तसेच धणे देखील भाजून घेतलेले आहेत आणि किंचितशी बडीसोपसुद्धा घेतलेली आहे. तर आता हे सर्व साहित्य आपल्याला मस्तपैकी मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमधून जेवढं बारीक करता येईल ना तेवढं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या मालवणी रश्श्याला भारी अशी चव येणार आहे. तसेच मी येथे भिजत घालताना दोन प्रकारच्या मिरच्या भिजत घातलेल्या, काश्मीरी मिरची आणि बेडगी मिरची. मालवणी पदार्थामध्ये नारळ हा भरपूर प्रमाणामध्ये वापरला जातो, त्यामुळे आपल्या पदार्थांना मस्तपैकी खास चव आणि सुगंध मिळतो. तसेच हे पदार्थ तिखट जरी असले ना तरी पण जास्त तिखट नसतात आणि चविष्ट लागतात. तर आपण हे सर्व साहित्य मस्तपैकी मिक्सरमध्ये घालून घेऊया आणि बारीक असं वाटून घेऊया. मिक्सरचं झाकण लावून घेऊया आणि मस्तपैकी बारीक त्याची प्युरी तयार करून घेऊया. तर इथे मस्तपैकी बारीक अशी मालवणी पद्धतीची प्युरी आपली तयार झालेली आहे. वाव, आणि रंग तर खूपच छान आलेला आहे. तर येथे आपले मालवणी वाटण तयार झालेले आहे. आता आपण बांगड्यांचे मॅरिनेशन बघून घेऊया. तर बांगड्याला ह्यामध्ये मी हळद, मीठ, कोकमाचा रस, आलं लसूण पेस्ट, कश्मीरी लाल पावडर हे सर्व लावून मस्तपैकी मॅरिनेट करून घेतलेले आहे. तर हे सुद्धा आपण मॅरिनेशनसाठी 10 ते 15 मिनिटं बाजूला ठेवून देऊया. तसेच मालवणी मसाल्याच्या रस्स्याची तयारी करून घेऊया. तर सुरुवातीला मी गॅसवर पातेले ठेवलेले आहे, त्यामध्ये तेल घालून घेतलेले आहे. 3 ते 4 पळ्या तेल येथे मी घातलेले आहे. तसेच त्यानंतर यामध्ये 3 ते 4 पाकळ्या लसणाच्या ठेचून घातलेल्या आहेत.
थोडेसे परतवून घेऊया म्हणजे त्याचा फ्लेवर सगळा ह्यामध्ये उतरला जाईल. आता ह्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. तसेच अजून थोडासा रंग येण्यासाठी मी येथे कश्मीरी लाल पावडरसुद्धा पुन्हा घातलेली आहे. आता हे मस्तपैकी ढवळून घेऊया आणि आपण जे तयार करून घेतलेले वाटण आहे ते यामध्ये घालून घेऊया. वाटणाचा रंगच एवढा सुरेख आलेला आहे ना की बास रे बास, खरंच खूपच छान सुगंधसुद्धा सुटलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर मिक्सर धुवून जेवढं होईल तेवढं पाणी आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तसेच आपल्याला रस जास्त घट्ट पाहिजे किंवा पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर आपण व्यवस्थित असं पाणी यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये आपण कोकमसुद्धा घालून घेणार आहोत. तर मी येथे 5 ते 6 कोकम घालून घेतलेले आहे. आता चवीपुरते मीठसुद्धा घालून घेऊया आणि सर्व रस्सा मस्तपैकी मिक्स करून घेऊया. आता ह्या रस्स्याला मस्तपैकी झाकण ठेवून उकळी काढून घेऊया. आता मस्तपैकी कालवणाला उकळ आलेली आहे. तर मगाशी आपण जी मॅरिनेशनसाठी ठेवलेली मच्छी होती ती आपण ह्यामध्ये म्हणजेच बांगडा फिश घालून घेऊया. कालवणामध्ये अगोदरच जर मच्छी घातली ना तर ती लगेच चुरून जाते, त्यामुळे कालवणाला एक उकळ येऊन द्यावी आणि नंतरच त्यामध्ये मच्छी घालून घ्यावी, त्यामुळे मच्छी चुरत नाही आणि ती व्यवस्थित राहते. तसेच रस्स्यामध्ये जास्त वेळसुद्धा पळी ढवळत राहायची नाही आहे की ज्याच्यामुळे मच्छी स्मॅश होईल. आता पुन्हा यावर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे आहे, मस्तपैकी वाफ काढून घ्यायची आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर रश्श्याला छान उकळी आलेली आहे. आता रस्स्याला व्यवस्थित असा तेलाचा तवंग येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. की रश्श्याला तवंग यायला सुरुवात झाली आहे, पण असं अर्धवट झाकण ठेवलं ना की अजून छान त्याला तवंग येणार आहे. तर आपण यावर अर्धवट असं झाकण ठेवून घेऊया. तसेच कोथिंबीरसुद्धा बारीक कापलेली घालून घेऊया. मस्तपैकी सुगंध सर्व घरभर पसरलेला आहे आणि येथे आपली मालवणी पद्धतीची बांगडा फिश करीसुद्धा तयार झालेली आहे. तर ह्याच वेळेला मी गॅससुद्धा बंद करून घेतलेला आहे. तर आपण येथे बांगडेसुद्धा बाजूला फ्राय करायला ठेवलेले. तर बांगडेसुद्धा छान तळले गेलेले आहेत. बांगडे बोलले ना की खरंच तोंडाला पाणी सुटतं आणि त्यातल्या त्यात जर मालवणी पद्धतीचं कालवण आणि फ्राय असेल ना तर एकदम झकास. तर जवळपास आपल्या दोन्ही डिश येथे रेडी झालेल्या आहेत. चला तर आपली डिश सर्व करून घेऊया. तर अशी मी बनवलेली मालवणी पद्धतीची बांगडा फिश करी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत ह्याची लिंक शेअर करा. चला तर आपली डिश सर्व करून घेऊया. सुरुवातीला मस्तपैकी मालवणी पद्धतीचा बांगड्याचा रस्सा ठेवलेला आहे. आता बांगडा फ्रायसुद्धा ठेवून घेतलेला आहे. भाकरी ठेवून घेऊया आणि गरमागरम भात, वाव, एकदम भारीच बेत आहे हा. तर नक्कीच तुम्हीसुद्धा तुमच्या घरी अशा प्रकारे ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली. तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलबरोबर आणि रिलेटिव्हसोबत ह्याची लिंक शेअर करा आणि आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.